नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, लोकसभेचं हे अठरावी लोकसभेची निवडणूक महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सहा पक्ष, पूर्वी चार पक्ष मोठी असायची, मग त्या एक महायुती असायची, युती असायची, आघाडी असायची. आणि मग आता एकीकडं महाविकास आघाडी, दुसरीकडं महायुती, तीन तीन पक्ष, अठ्ठेचाळीस जागा. आता या जागा वाटप करताना प्रत्येक पक्षाचे दावे असणारे, प्रत्येकाला अपेक्षा असणारे, इथं आपला उमेदवार निवडून यावा, आपल्या पक्षाचं प्रतिनिधित्व असावं, आपल्या लोकांचं असावं. त्याच्यामुळं जागा वाटपामध्ये अनेक अडचणी येतात. मग महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो. आता तसं पाहिलं तर महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीस जागा पूर्ण वाटप झालेले, महायुतीच्याकडून आता पाच सहा जागेंवर अजून तिढा कायम आहे. तो पण जवळजवळ आता एक एक जागांवर त्यांनी जवळजवळ सोडला आहे. आता महाविकास आघाडीचं जागा वाटप होऊन जवळजवळ सात आठ दिवस झाले. आता त्यांच्या सगळ्या जागा वाटून झाल्या आहे. आता शिवसेना एकवीस, काँग्रेस सतरा आणि दहा जागांवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट. त्यामुळं त्यांच्या आता कुठं काही तिढा काही राहिला नाही. उमेदवार उभे करण्याचं आहे तर ते पक्षीय काम आहे, ते होऊन जाईल. आता महायुतीचं काल तेरावी सूची आली. भारतीय जनता पार्टीने तेरावी यादी जाहीर केली. त्यामध्ये केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचा तेराव्या सूचीमध्ये यादीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना ही जागा सोडण्यात आली. खरं तर या जागेवर शिंदे गट किंवा शिवसेनाचा मोठ्या प्रमाणात दावा होता, कारण इथं सलग दहा वर्षापासून म्हणजे दोन टर्म दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसमध्ये शिवसेनेचा खासदार इथं निवडून येतोय. अर्थात जे शिवसेनेचे खासदार विनायक राऊत हे जे स्टँडिंग खासदार आहे हे उबाठा गटाकडे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडंच असून ते काही त्यांनी शिवसेना शिंदे गटाकडे काही आले नाही. पण आता जागा तर शिवसेनेची आहे, पण झालं काय, पाठीमागे जेव्हा राज्यसभेच्या सहा जागांवर निवडणूक होती आणि नारायणराव राणे राज्यसभेवर दोनदा भारतीय जनता पार्टीकडून राज्यसभेचे खासदार झाले, यावेळेस त्यांना राज्यसभेचं तिकीट मिळालं नाही किंवा राज्यसभेमध्ये त्यांचं नाव आलं नाही. तेव्हाच असं लक्षात आलं की नारायण राणेंना कदाचित लोकसभा लढवावी लागेल, लोकसभेची निवडणूक लढवावी लागेल आणि कदाचित रत्नागिरी सिंधुदुर्ग हा त्यांचा लोकसभा मतदारसंघ त्यांना मिळेल अशी एक चर्चा सुरू झाली. खरं तर हा लोकसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग याच्या दोन हजार आठ जेव्हा परिसीमन झालं तेव्हा तो राजापूर लोकसभा मतदारसंघ होता. इथं मधु दंडवते किंवा असे मोठमोठे लोक इथं निवडून गेलेले, काँग्रेसचं पण बा काही दिवस जिथं बालेकिल्ला होता. याचं परिसीमन झालं, नव्याने त्याची फेररचना झाली. मग सिंधुदुर्गमधले तीन तालुके आणि रत्नागिरीमधील तीन तालुके मिळून हा असा सहा तालुक्यांचा हा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ तयार झाला. मग आता याच्यामध्ये रत्नागिरीमध्ये चिपळूण, रत्नागिरी आणि राजापूर असे हे तीन तालुके आणि सिंधुदुर्गमध्ये कुडाळ, कणकवली आणि सावंतवाडी असे हे तीन तालुके, या दोन जिल्ह्यांतले तीन तीन तालुके आणि सहा तालुके मिळून हा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ तयार झाला. आता इथं सध्याची परिस्थिती अशी की खासदार तर विनायक राऊत आहे, स्टँडिंग खासदार, त्यांना उबाठा सेनेकडून तिकीट आहे, त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली. आणि या लोकसभा मतदारसंघातील हे जे तालुके आहेत, सहा तालुके, मग आता रत्नागिरीमध्ये चिपळूण, या चिपळूण विधानसभा मतदारसंघामधील आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे, पण हे आमदार शेखर निकम म्हणून यांनी काही शरद पवारांचा गट जॉईंट केला नाही. हे सध्या अजित पवारांकडे. आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार उदय सामंत हे तर शिवसेना शिवसेना शिंदे गटात आहे आणि कॅबिनेट मंत्री पण आहे. आणि राजापूर विधानसभा मतदारसंघात राजन साळवी हे उबाठा गटाकडंच आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील हे जे तीन तालुके, कुडाळ, आता कुडाळ विधानसभा मतदारसंघात वैभव नाईक हे उबाठा सेनेमध्ये आणि कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जे भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे हे भारतीय जनता पार्टीचेच आमदार आहे. आणि सावंतवाडीमध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील जे आमदार आहेत दीपक केसरकर दीपक केसरकर हे शिवसेना शिंदे गटामध्ये. आता शिवसेना जेव्हा एकत्र होती तेव्हा जवळजवळ या मतदारसंघामध्ये चार आमदार शिवसेनेचे निवडून आले होते, एक भारतीय जनता पार्टीचा आणि एक राष्ट्रवादीचा. पण आजची परिस्थिती अशी आहे की शिवसेनेची चिरफाड झाली, आता दोन शिवसेना झाल्यात, एक उबाठा सेना, एक शिवसेना अधिकृत. आता यांच्याकडे दोन आमदार आणि उबाठा सेनेकडे दोन आमदार आणि एक भारतीय जनता पार्टी आणि एक राष्ट्रवादी अजित पवार. आजही या मतदारसंघामध्ये महायुतीचं वर्चस्व आहे, कारण इथं चार आमदार महायुतीचे आणि दोनच आमदार उबाठा सेनेचे आहेत. इथं काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या सहा तालुक्यांमध्ये यांना कुठेही स्थान नाही. त्याच्यामुळं परिस्थिती नारायण राणेसाठी चांगलीच आहे. आता या लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा परिसीमन झालं तेव्हा दोन हजार नऊमध्ये नारायण रा राणेंचे मोठे सुपुत्र निलेश राणे हे काँग्रेसच्या तिकिटावर इथं निवडून गेलेले आणि त्यांनी अगदी चार वेळचे खासदार, चार वेळा एकोणावीसशे शहाण्णव ते जवळजवळ दोन हजार स आठपर्यंत चार वेळचे खासदार सुरेश प्रभू यांचा पराभव केला. निलेश राणे काँग्रेसच्या तिकिटावर उभे होते आणि सुरेश प्रभू हे शिवसेनेच्या तिकिटावर. आणि निलेश राणे एकदाच खासदार झाले, म्हणजे पाच वर्ष, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा असा त्यांचा खासदारकीचा प्रवास होता. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमधून काँग्रेसमधून त्यांना सातत्याने दोन वेळा निवडणूक लढवण्याचा चान्स परतही मिळाला. दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीसमधून त्यांनी काँग्रेसकडून तिकीट घेऊन इथं निवडणूक लढवून प्रयत्न केला, पण दोन्ही वेळेस मोदी लाटेच्या या सगळ्या वादळामध्ये निलेश राणेंचा विनायक राऊतांकडून सातत्याने पराभव झाला आणि ही जागा शिवसेनेची झाली असं काही म्हणायला काय हरकत नाही. पण विनायक राऊत हे शिवसेनेचे जरी खासदार निवडून येत होते, उबाठा सेनेला किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंना असं वाटत होतं की जागा आम्ही निवडून आणतो होतो, पण हे दोन्ही वेळच्या वेळेस कोकणातील ह्या लोकांनी नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावरच इथं विनायक राऊतांना निवडून दिलेले. खरं तर हे विनायक राऊत अतिशय वाचाळवीर आणि यांना या सगळ्या गोष्टीचा अनुभव आता नक्कीच येईल. आता या विधा या लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणामध्ये उदय सामंतांचे बंधू किरण सामंत यांनी पण दावा ठोकला होता. बऱ्याच दिवस ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये तिढा निर्माण झाला होता की मी आता ही जागा भारतीय जनता पार्टीला सोडायची की शिवसेनेलाच कायम ठेवायची, पण तो तिढा अगदी देवेंद्र फडणवीस झालं किंवा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा यांच्याकडून हा तिढा सोडवला जातोय आणि किरण कबूल केलं की मी नारायण राणेंचाच प्रचार करणार आहे. त्यांचा पण सामंजस्याने या सगळ्या गोष्टी सोडवल्या गेल्या आणि एकंदरीत या लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती नारायण राणेंच्या बाजूने चांगली दिसते असं वाटतंय. इथं विनायक राऊतांना सामना करावा लागेल आणि विनायक राऊतांना ही तिसरी टर्म अतिशय अवघड होणार आहे आणि नारायण राणेसमोर सुद्धा शिवसेनेचं उबाठा गटाचं हे आव्हान आहे. पण परिस्थिती नारायण राणेसाठी चांगली दिसते आणि खूप काही अडचणींचा सामना विनायक राऊतांना करावा लागेल. या सगळ्या गोष्टी आहेत, कारण आता फक्त उद्धव ठाकरेच एकमेव स्टार प्रचारक राहतील. नरेंद्र मोदींचा चेहरा यांना काही कुठं लावता येणार नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या चार जूनला निकालात समजेल की नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर किती लोक निवडून येत होते आणि त्याचा किती लोकांना फटका बसला. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहे. पण एक एक जागांवर जे काही तिढा सोडवण्याचं भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेंचं काम सुरू आहे. मग अजूनही नाशिकच्या जागेचा तिढा सुटलेला नाही किंवा कल्याणची जागा जरी देवेंद्र फडणवीसांनी डिक्लेअर केली पण ती घोषित नाही. ठाण्याची जागा पण कदाचित शिवसेनेला, या दोन्ही कल्याणच्या आणि ठाण्याची दोन्ही जागा शिवसेना एकनाथ शिंदेंना सुटेल. पालघरची पण कदाचित शिवसेनेलाच सुटेल अशी एक शक्यता वाटते. पण नाशिकच्या जागेंवर अजूनही तिढा कायम आहे. मग नाशिकची जागा कदाचित शिवसेनेला जाईल की राष्ट्रवादीला जाईल याच्यामध्ये अजूनही बी कुठं काही एक वाक्यता नाही. कदाचित राष्ट्रवादीलाही जाऊ शकते, शिवसेनेलाही जाऊ शकते. शिवसेनेला गेली किंवा राष्ट्रवादीला गेली तरी पण एकोप्याने काम करण्याचे ह्या सगळ्या नेत्यांनी एकमेकांना शब्द दिलेला आहे. त्यामुळं होईल दोन चार दिवसामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये या सगळ्या गोष्टी मागे पुढे होऊ शकतात. पण रत्नागिरी सिंधुदुर्ग या महत्त्वपूर्ण नारायण राणेंच्या सीटची घोषणा काल झाली आणि किरण सामंतांनी पण त्यांना शब्द दिलाय की मी आपला प्रचार करील. त्यामुळं अशा पद्धतीने एक एक सीटवर ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे मार्ग काढण्याचं काम करतात ते ते अतिशय वाखाणण्याजोगं आहे आणि अशाच पद्धतीने काम केलं तरच मतं ट्रान्सफर होतात, अन्यथा नाही. वादविवाद करून फायदा होत नाही. सातत्याने एकमेकांवर गरळ ओकायची अशा पद्धतीने जे काही संजय राऊत काम करतात, काँग्रेस आणि संजय राऊतांमध्ये ज्या काही प्रकारे जे शाब्दिक चकमकी झाल्या त्यातून हे स्पष्ट होतंय की लोक नाराज होतात. अशा पद्धतीने नाराजीचा सूर या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये काही उभा राहिला नाही. त्यामुळं नारायण राणेंना या गोष्टीचा नक्कीच फायदा होईल. तूर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.